सोडायचं नाही यांना, सोडायचं नाही. काय करताय तुम्ही?
झेंडा दे, झेंडा.
हा? ए! ये हिजडे झाले, हिजडे.
झेंडा दे, झेंडा, झेंडा दे आमचा, झेंडा दे, झेंडा द्या, झेंडा द्या आमचा, झेंडा द्या पहिले, झेंडा द्या आम्हाला,
झेंडा द्या, झेंडा द्या आमचा. ए, किशे, तू बस. साले मादरचोद. अरे मरून जा रे कुत्रे, मरून जा, मरून जा, मर जाओ आप, मर जाओ. देश को जवानों के साथ सुसाइड करवा रहे हैं. ये देखिए कुत्ते मंत्री है, हिजड़े मंत्री, हिजड़े मंत्री, हिजड़े मंत्री.
झेंडा द्या तुम्ही, झेंडा द्या पहिले आम्हाला, झेंडा द्या, झेंडा द्या, झेंडा द्या, फ्लॅग द्या, फ्लॅग फ्लॅग द्या आम्हाला, फ्लॅग द्या,
नको रडू बेटा, चाल चुप. तुझा कलंक काढू आपण बेंचो, त्या हिजड्यांना दाखवू आपण आपल्या अवकात. तुझा कलंक निघेल.
झेंडा द्या, झेंडा कुठे आहे झेंडा,
झेंडा दे रे,
हे इकडे ये ना मित्रा.
झेंडा द्या पहिले, झेंडा द्या आम्हाला, झेंडा पाहिजे, झेंडा आमचा.
झेंडा द्या, झेंडा द्या आमचा, झेंडा द्या.
त्याला पकड रे.
हा, न्याय द्या मला, न्याय द्या.
हे देणार भाई,
ए, माझा पोरगा आला का रे? पोरगा राय
हा, तरीच घ्या त्या गाडी मा.
त्या गाडीत आहे रे.
नाही रे,
न्याय द्या म्हणतो, न्याय द्या. हे बघा, हे कसे पकडतात हे हिजडावानी.
विचारून घ्या त्यांना, माझा पोरगा इथे.
हे परिवाराला बी घेऊन गेले. हे बघा हे कुत्रे. अरे न्याय देऊ शकत नाही ना, मरून जा रे, मरून जा कुत्रे, डुक्कर चाले. न्याय देऊ शकत नाही. हे बघा, हे परिवाराला पकडतात. हे मंत्रालय यांचं, हे नावाचं मंत्रालय जाळून फेकून द्या यांना. नको बेटा, तुझा कलंक काढू आपण, तू टेन्शन नको घेऊ, चुप. आपल्या भारताच्या सैनिकांसोबत असं होत आहे. नाही नाही नाही, चुप चुप चुप, मी आहे. घाबरू नको, चुप. हे आपल्या बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने सूडभावनेच्या पद्धतीने नेता जवानांना रोखता आणि परिवाराला डिटेन करतात. यांच्यात ताकद नाहीये. हे बघा, माग आमची परिवार बसलेला आहे या गाडीमध्ये. हे उचलून घेऊन जाता, आतंकवादी सारखं ट्रीट करता. हा, नाही नाही, चाल, चुप चुप. हे बघ, हे बघ गाडी बघ.
आहेत त्या लेडीज आहेत तुमच्या त्या गाडीमध्ये.
हा, हे बघा, हे
अहो ते माझा पोरगा आहे का तिथे?
आहे आहे ना, आहे ना, बरं त्याच्यामध्ये त्या गाडीमध्ये आहे.
हे नेता बनलेले देशाचे कर्णधार, हे नेता बनलेले आणि लोकांना मूर्ख बनवतात इथं.
तुम्हाला किती दिवस झाले नाही रे काढून?
हा,
किती दिवस झाले म्हटलं तुम्ही
हे बघा इथं
मला सतरा वर्ष.
नोकरी केली तुम्ही?
न्याय द्यायची ताकद नाही यांची.
अहो मी केली ना चार
हे नामर्द झालेले आहेत, नामर्द.
चार वर्ष केली.
म्हणून तुम्हाला सांगतो, या मुलाचा कलंक मिटून द्या. आम्ही जगू तर एक भाकर कमी खाऊ, पण हे पोटाला चिमटा घेऊ, पण आम्ही हा कलंक ठेवणार नाही. अधिकाऱ्यांनी त्यांच्या पद्धतीचा पावरचा दुरुपयोग केलेला आहे ना, त्यांच्यावर कारवाई दंडात्मक करा आणि ज्या जवानांना यांनी उद्ध्वस्त केलेलं आहे त्यांना न्याय देऊन द्या, नाही तर यांचा कलंक आम्ही मिटून देऊ.
अहो तिथे विचारा त्यांना, माझा पोरगा आहे.
अरे मग मागे गाडी आहे ती बघा, आहे ना तो बघा, आहे ना, आहे मुलगा आहे.
हे बघा, हे परिवार, लेडीज पोलीस यांना पकडते, हे पकडते. अरे आझाद भारतामध्ये गुलाम केलाय, गुलाम. न्याय देऊ शकत नाही यांना.
चुप चुप. ये न्याय न्याय मिलता नहीं इस देश में. देखिए, भीख मांग रहे फिर भी कोई सुनने वाला नहीं. इधर पुलिस पकड़ लेती बार बार. इनमें ताकत नहीं है, खामोश लाचार हो गए, बेजुबान हो गए बिल्कुल. इनमें ताकत नहीं रही अभी. पांच दिन से अनशन कर रहा हूं पर कोई सुनने वाला नहीं. गला ठूस गया. ये शोषण कब रोकोगे, शोषण कब रोकोगे? परिवार आ गया रस्तों में, फिर भी दिखाने में इनमें ताकत नहीं है. हे नामर्द नेता हो गए हमारे देश के कर्णधार. बघा तुम्ही. हा, नको रडू, चल. आज हम रास्ते पे है, कल पूरी देश की जनता रास्ते पे रहेगी, याद रखना ये चीज. कोई सुनेगा नहीं हमारा दर्द. इस देश में वही लोगों का सुना जाता है जो जो बेस्ट होते हैं, कर्मचारी महाशय, जिन्होंने गुलाम बनाकर का कागज भी फाड़ गया मेरा. बारह लाख का कर्जा है, माफ करवा देगा देवेंद्र फडणवीस नगीना.
साऊथ
ये सुनने वाला नहीं है, ये खामोश है.
आंदोलन करते होते, त्यांना घेऊन मुंबई पाच दोन मैदान येथे रवाना झाले सर.
ये देखो, ये स्कूल कॉलेज की तरह कर दिया इन्होंने आजाद मैदान को. ये देखिए, ये न्यायालय नाम के लिए न्यायालय पर कोई काम का नहीं है. ये कोर्ट कचहरी, ये कसाब वालों को रातों रात कोर्ट कचहरी के लिए, कसाब के लिए दस दस सौ सौ वकील तैयार हो गए थे, पर जवान का दर्द सुनने के लिए कोई नहीं है. लाभ इनके खामोश है, बेजुबान हो गए. देखिए,
गार्डन गेट या ठिकाणी, बरोबर?
मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. राजीनामा जर तुम्ही न्याय देऊ शकत नाही तर बंद करा ते देवेंद्र फडणवीस महाशय, राजीनामा देऊन द्या. तुमच्यामध्ये ताकद नसताना जवानांना न्याय द्यायची तर राजीनामा देऊन द्या तुम्ही. आणि त्या मोदींना तर पक्का द्यायला पाहिजे मोदी साहेबांनी. आपण देशभक्त आहेत, हिंदू हिंदू करतो. हिंदू संघटना कुठं गेले बाकीचे? चुप का आहेत तुम्ही? तुम्ही बी दाबलेत का? अरे न्याय मागतोय जवान, जवानला तुम्ही अटेंड करतायत, उचलतायत कुत्र्यावानी. काय हे मंत्रालय कुठं गेलं? वापर दुरुपयोग करता. आज आम्ही गेल्या दिवसापासून, काही दिवसापासून न्याय मागतोय, पण द्यायला कोणीच तयार नाहीये. पाठवा या गद्दारांपर्यंत व्हिडिओ.